नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांच्या आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर माझ्या भाषेचं जे ना आज अन्नप्राशनाचा कार्यक्रम आहे, तर पूर्ण व्हिडिओ पहा आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आपल्या हिंदू धर्मामध्ये असे कार्यक्रम कोण कोण करतं. आणि मी तुम्हाला पूर्ण दाखवतो व्हिडिओ, छोटासा व्हिडिओ म्हणजे जास्त मोठा पण नाही होणार, पण पूर्ण व्हिडिओ पहा आणि आवडल्यावर नक्की लाईक करा. तर सपोर्ट राहू द्या. आणि कालचा मुंबईचा ब्लॉग नसेल पाहिला आपण नाक म्हणजे लास्ट व्हिडिओ, तर नक्की जाऊन पहा.
अगं तसं
I, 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 गुड्डी, एवढे काही गरज आहे का बोटामध्ये घालायचे?
हा तर खाली कोणी हात लावा, खाली कोणी हात असा खाली लाव ना, मी लावलाय असा. ओके, खाली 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 अशा वरच्याला असा.
द्रोण पण विकत आणले का तू?
हा,
द्रोण पण होते माझ्याकडं. काय विचारायचं ना ग, विचारायचं तरी,
आता मी काय काय मागू?
हा, ठेव खाली खाली ठेव.
विचारायचं तो एकदा तर विचारायचं,
विचारायचं तरी.
बसलं की खाली.
हा सोड, हे हात काढ.
डिंगी निंगी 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 निंगी, clap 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 clap.
तुझा भाऊ आले काय बाई?
कसं करतंय? क्लॅप क्लॅप कसं करतंय?
अय वहिनी,
हा
आओ, झालं झालं.
थांब ना बाळा, थांब ना पिल्लू, थांब.
चला.
त्यांना मोबाईल आधी झालं हे धरा ना.
ट्रबल नाही भेटलं त्याला, भेटलं
दूधच
बाश्री आले आम्ही त्या आले आले. तू डोल्याला लागेल बरं का पिलू.
बोट बघ.
पाणी घ्यायचं का पाणी?
काय आला? हा घे. हा पाणी काढून त्याच्यात थोडं.
नाही तर काकू काकू कडे दूध नाही.
तुम्हाला सगळ्याला यूट्यूबला टाकून देतो, त्याशिवाय कळणार नाही तुम्हाला.
अरे कृष्णाने बासली बघ कसली पकडली.
द्या मला, द्या द्या, द्या.
<laughs> अयो
नको पप्पाच्या तोंडात घालता लागले प्यायला.
आता किती टाकायचं?
हा निघतो काय एक चांगला त्याचा एक घे बरं, एकल्याचा एकल्याचा असा. यो आता आता <laughs> झोपू नको.
झोपत काय ते
अरे खरं झोप आली त्याला. ते डोळे कसं पाहिले, इकडे बघ पिल्या, ती टोपी.
त्याला ते अंडा दोघांची सवय लागली, त्याच्यामुळे झालं ते.
पिल्या इकडे बघ, गणा इकडे बघ, गणा इकडे बघ.
कसं बघत होते तिकडे.
काय झोप आली बाय.
लय भारी बघत आहे.
हे बघ
अयो
इकडे बघ. आपल्या मोबाईल मध्ये किती भारी निघतो पा.
अरे आता टोपी घे, टोपी घे ती.
हा?
बघा
मग आणता
आला आला आला. आय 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 नाही.
त्याला असं मांडीवर घेऊन बस पुढं.
नाही नाही.
मला धर. आमचा फोटो द्यावं एखादं चॉकलेट हातात चोखायला.
ओ ओ आशा
कुठून लावून दे.
तोंडातले बोटं काढा तिचे.
नाही निघणार, रडतो मग.
<laughs>
कुंकू कुंकू नाही, फक्त औक्षण करायचं.
कुंकू कुठे? नुसता ओवाळायचं.
हा,
आ, आ,
बरोबर आहे पण
नुसतं चमचा दाखवायचा.
आ, आ, आ,
उजव्या हाती तो उजव्या हाती का डाव्या हाती?
अलीकडचं नाही,
स्वामी का करतात?
मी उजव्या हाती का तो डाव्या हाती?
बोट चोपतात, कपाला टिका लावायला पाहिजे.
बरोबर आहे. हे लावलंय ना आता.
कुणा कुणा असतं ते?
इकडून
बरोबर आहे,
तो उतार कोणता आहे? इकडून बसू का मी?
हा होय.
तो उधार कोणता आहे? उद्या हाती असतील का?
बरोबर आहे ना.
आपण तिथं बसलो तर तेव्हा मी इकडून बस.
बरोबर आहे.
हे ना मागे मागे करत राहते, तर हातात जाते तोंडात ते काय गेलं तोंडात.
दे हातात गेली ते बघ.
लाडू चोक धर.
नको, ते वास घेईल, फुलाचा वास घेऊन ये लहान लेकरांनी ग.
अयो अयो अयो.
नाही धरलंय उलट थोडं धरलं.
हं, फुलासारखं सुकतं मग. आ वा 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 वा, थोडं दोन मिनिटं थांबा थांबा
काय म्हणतंय काय माहिती?
थोडं
अ काय म्हणून राहिलं
थांबा.
धरलं नाही दिले.
चॉकलेट दे त्याच्या हातात, ते चोकन चांगलं चुटू चुटू चोकन.
ते? काहीतरी म्हणतंय पण काहीच कळा नाही काय म्हणतंय.
लाडू ओ ओ ओ.
बघा ते चोकन. आ आ आ, घाला तोंडात, घाला तोंडात. चांगलं पक्क पकडलंय ग.
अयो.
अयो, टाकून दिलं खायला.
I I I I I I, भूक लागली, भूक
पडलं.
आ.
लागली. आ आ.
आओ आओ आणि हे बघ, हे बघ.
क्लॅप क्लॅप करा, क्लॅप क्लॅप
तिकडे बघ.
स्वामी स्वामी, आ
क्लॅप.
बघा इकडं
आ. तो बघतोय माझ्याकडे तो पण.
हा धरा ताई.
काय.
स्वामी कसे म्हणतात? ए आये, ए आये, ओय
हम्म.
बासरी की ना ती.
ओय ओय.
तुम्ही दिली का त्याच्या हातात द्या ना जरा.
धर.
हो हो हो.
धर लाडू, ती चांगली पोची घातली तर तोंडात. तुला कुठं नेऊ?
बासरी बिसरी सगळा ड्रेस बरोबरच आला का?
घरात जा मोबाईल कुठे? त्या मोबाईल मध्ये फोटो काढायचे ना.
बरं आहे.
तरी बाजू पण भेटले नाही.
बरं.
हा बाजू पण काय दिसले असते वर त्याला.
कुठे त्या मोबाईल मग ते नाही ना टाकली तुम्ही वर.
हा, इथं उभा राहा.
हो.
इथं धरा.
त्या मोबाईल मध्ये फोटो काढायचे.
I I I I I I I
नाही नाही.
झाली रडारडी चालू आता.
भूक लागली ग त्याला आता काय
त्याला एखादा रुपया ओवाळून
ओ.
बरं आवरत घ्या.
करायला पाहिजे होता.
अयो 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 अयो.
ना
सुपारी एक रुपया अंगठी.
घालू का घालू का?
अहो नाही बाई,
काकू धरा.
शुभकामना.
त्याला काय होतंय तुम्हाला
नको नको, शुभकामना लेकरं.
बाबा?
हो, सुपारी घ्यायची औक्षण करायला.
तू ओवाळ का?
अरे तू याच्यातच फोटो काढ, त्याच्यात नको काढू, मी तुला पाठीन.
त्याच्यात निघत नाही.
त्याच्यात फोटो चांगले येत नाही तर.
जोराचा पाऊस होता.
तर इकडं कॅमेरा व्यवस्थित वाजू दे.
हा, तर जायचं कसं जायचं?
आता काय उघडलं लाडू.
काढ त्याचं गाडी. त्याला भूक लागली आता.
तुला ज्याच्यात चांगला निघत मोबाईल.
तो एकदा रडायला लागल्यावर ऐकत नाही मग.
डिगी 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 डम डिगी डिगी डिगी.
हा, भारी निघला बघ.
इकडं माझ्याकडे घेऊन एकदा काढ. सजावट
पुढच्या बाजूलाच के तू बी काढावं होता.
हा, उभ्याने काढायचं.
सजावट केली तर खुर्चीवर बसून काढा.
नाही, उभ्याने छान वाटतं डेकोरेशन आहे ना.
चाललंय.
आता लय वेळ केलं नाही. धर लाडू, लाडू लाडू लाडू.
त्या इकडे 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 आहे, इकडे अलीकडे.
हा, इकडे असं डेकोरेशनला. ओ ओ ओ. अरे पल्ली रे बालकृष्णाची आमची बासली बासली पल्ली. हा काल व्हिडिओ काल
बघा बरं इकडं.
आता इकडे जाऊन डोकं असं.
शबाबादी छबा छबा भारती.
नाव ये.
दोन्ही मागा जा, दोन्ही इकडे तिकडे जा, मी ते नाव घेतो मग बस.
राहिला पण.
या एकट्याचं काढायचा का?
फायनली मित्रांनो कार्यक्रम संपलेला आहे. मित्रांनो आवडल्यावर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा व्हिडिओला. धन्यवाद.